अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हेच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, एक गेलं की एक संकट आहे आणि बऱ्याचदा सेवा करून आपले काहीच कामं होत नाहीत. आपल्याला महाराजांची सेवा कामं होण्यासाठी करायची नाही, तर आपल्याला महाराजांनी संधी दिलेली आहे सेवा करण्याची, या संधीचं सोनं करायचं आहे. म्हणजेच आपले हळूहळू प्रश्नसुद्धा महाराज मार्गी लावत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे, महाराजांच्या संदेशानुसार आहे आणि ही सेवा साक्षात महाराजांनी सांगितलेली आहे. म्हणजेच महाराजांनी ही जी सेवा सांगणार आहे ती सिद्ध केलेली सेवा आहे. तर ही सेवा अतिशय सोपी आहे, तुम्हा सर्वांना ही सेवा माहीत आहे. ही सेवा म्हणजे महाराजांनी सिद्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जो भक्त ही सेवा करताना पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करेल त्याचे प्रत्येक अडचण, प्रत्येक प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरामध्ये सतत आजारपण आहे, क्लेश आहेत <coughs> किंवा सतत वादविवाद होतात, भांडण तंटे असतात, अशा घरामध्ये ही सेवा केली तर तुम्हाला 100% अनुभव येईल. बघा, तुमचं काहीही दुखत असेल, वारंवार तुम्हाला कसला तरी आजार आहे, मानसिक आहे, शारीरिक आहे, दवाखाना करूनसुद्धा फरक पडत नसेल तर ही सेवा तुम्ही करा, अनुभव घ्या. मी या सेवेचा अगदी क्षणोक्षणी अनुभव घेत असते. माझ्यासाठी तर ही सेवा म्हणजे आपल्या सर्वांना तारणारी सेवा आहे. आणि तुमची काही जणांची नेहमी चालू असेल, माझी ही सेवा कंटिन्यू चालूच असते, कारण एकदा एखाद्या सेवेचा अनुभव आला तर मग ती आपल्याकडून सुटतच नाही आहे. जसं मी जशी जमेल तसं करण्याचा प्रयत्न करते. आधी एक सांगते, ही सेवा तुम्हाला सकाळी नाही शक्य झाली तर सायंकाळी प्रदोष काळामध्ये करा किंवा रात्री झोपण्याआधी जरी केली तरी चालेल. सेवा करण्यासाठी तुम्हाला कुठलेच नियम नाही आहेत, फक्त तुम्हाला म्हणजे मासिक धर्म असेल महिलांना तर करता येणार नाही, सूतक विटाळ असेल तर ही सेवा करता येणार नाही. ही सेवा तुम्ही जरी म्हणजे बाहेरगावी जाता, अपडाऊन करताय जॉबसाठी, तर तुम्ही अगदी बसल्या जागी जरी सेवा केली तरी चालेल. पण आता आपल्याला सध्या संकल्पयुक्त 11 दिवसाची करायची आहे, म्हणून आपल्याला देवघरासमोरच ही सेवा करायची, जसं की महाराजांच्या समोर करायची आहे. तर सेवा आहे तारक मंत्राची.
आता फक्त करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. सेवा 11 दिवसांची संकल्पयुक्त करायची आहे. बऱ्याच घरांमध्ये ही सेवा चालूसुद्धा असेल. 21 दिवसांची सुद्धा तुम्ही करू शकता, पण आता 21 दिवस पूर्ण होणार नाही आहेत. मला आधी व्हिडिओ शेअर करायला शक्य झालं नाही. तर बघा आता काय करायचं, आपल्याला आधी संकल्प करायचा आहे 11 दिवसांचा की मी स्वामी महाराज ही सेवा 11 दिवसांची करेल, माझे प्रश्न सोडवा. म्हणजे मग जर तुम्हाला काही आजार वगैरे असेल त्यासाठी करू शकता. अगदी तुमची संतती प्राप्तीची अडचण असू द्या, तुमची विवाहाची असू द्या, नोकरी काहीही असू द्या, कुठलीही कठीण अडचण असू द्या, हा तारक मंत्र ती अडचण नक्की सोडवतो. एकदा विश्वास ठेवून ही सेवा करा. बघा, सेवा 11 दिवसांची करायची आहे. या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. सकाळी नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. यावरती तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे, महाराजांना मुजरा घालायचा आहे, महाराजांचा जय जयकार करायचा आहे आणि नंतर मग हे जे पाणी आहे तर यावरती तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. म्हणजे या पाण्याकडे एक टक पाहायचं आहे, त्यावरती तुमची मनोभावे महाराजांना इच्छा सांगायची आहे. आणि जे काही आपले हे 3 बोट आहेत हे तुम्ही यामध्ये बुडवून ठेवू शकता किंवा या पद्धतीने हा जो आपला हात आहे तो तुम्ही या तांब्यावरती किंवा जे ग्लास आहे त्यावरती तुम्हाला असा ठेवायचा आहे. आणि सर्वप्रथम श्री गणेशाय नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री आरोग्यदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम ओम श्री मातृदेवताभ्यो नमः. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. निशंक होई रे मना, निर्भर होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मूर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. या पद्धतीने हा जो स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे याचे जे काही 5 कडवे आहेत हे म्हणायचे आहेत. शेवटी आहे हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. या पद्धतीने झाल्यानंतर जे काही ग्लासमधील पाणी आहे या पाण्याकडे पुन्हा पाहायचं आहे. जी इच्छा सांगितलेली आहे ती इच्छा आठवायची आहे आणि हे थोडंसं तीर्थ आपल्याला आपल्या हातावरती घ्यायचं आहे आणि प्राशन करायचं आहे.
त्याचबरोबर यामधील तुम्ही जे काही माठ असेल, पिण्याचं पाणी आपण ज्या भांड्यात ठेवतो माठ किंवा बऱ्याच घरामध्ये तांब्या पितळीची भांडी असतात, त्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे किंवा लगेच घरातील सगळी व्यक्ती घरी असतील तर त्यांना सगळ्यांना थोडं थोडं हे तीर्थ द्यायचं आहे. आणि ज्या व्यक्तीने ज्या इच्छेसाठी ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीने मनोभावे सेवा करा, हे तीर्थ घ्यायचं आहे. यामुळे बघा तुमचं जे काम आहे ना ते लवकर मार्गी लागतं. तुमच्या मनामध्ये फक्त तुम्ही पॉझिटिव्ह विचार ठेवा की मी सेवा केलेली आहे, माझं काम होणार. आता त्याचबरोबर तुम्हाला नोकरीसाठी करताय, व्यवसायासाठी करताय तर सेवा करून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला आपले प्रयत्न देखील करावे लागतील. नाहीतर असं नाही की देवासमोर बसले आणि मी सेवा करते, माझं काम महाराज आपोआप करतील, नाही, त्याच्यासाठी आपल्याला हातपाय हलवावे लागतात. आपलं काम जे आहे, कर्म जे आहे ते करावं लागतं. फक्त त्याला अध्यात्माची सांगड असावी, जोड असावी, म्हणून आपल्याला महाराजांवर विश्वास ठेवून सुद्धा या सेवा करायच्यात. त्याचबरोबर एक सांगायचं राहिलं की सेवा करण्याआधी आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. जी काही रक्षा आहे ना ती सुद्धा आपल्याला ग्लासमधील पाण्यात टाकायची आहे आणि मग प्राशन करायचं आहे. तर बऱ्याचदा आपण अगरबत्तीची रक्षा यामध्ये पडेल अशा पद्धतीने सुद्धा लावू शकतो, पण आपल्याला इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण व्हावी आणि सगळी शक्ती यामध्ये आकृष्ट व्हावी म्हणून आपल्याला यावरती हात ठेवायचा आहे. किंवा ही जी मधली 3 किंवा ही 2 बोटे आहे तर ही सुद्धा यामध्ये बुडवून तुम्ही अशा पद्धतीने सेवा करू शकता. खरंच या सेवेचा खूप प्रभाव आहे. मी स्वतः ही सेवा कायम करत असते. जेव्हा अस्वस्थ वाटेल, जेव्हा एखादी अडचण येईल किंवा कधी कधी ना मनशांतीसाठी सुद्धा ही मी सेवा करत असते. आणि या सेवेचा एकच सर्वात महत्त्वाचा नियम आहे, तारक मंत्राची सेवा नियमित तुम्हाला दररोज करावी लागणार आहे. बघा, बऱ्याचदा आपण स्वामी चरित्र सारामृत 11-21 दिवसाचे पारायण करणार आहोत, आज झालं नाही तर उद्या ते करता येतं, करू शकतो. मी सुद्धा तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे. पण तारक मंत्राची सेवा तुम्ही एकदा करून बघा, 11 दिवसांचा संकल्प करा, तुमची सेवा पूर्ण झाली तर समजून घ्या महाराज तुमच्यावर खुश आहेत किंवा महाराज तुमच्यासोबत आहेत आणि तुमचा परीक्षेचा काळ संपलेला आहे म्हणून सेवा झाली. खूप जण असे भाविक आहेत. मी स्वतः ही सेवा जसं सुरुवातीला सुरू केली ना तर एक 3 ते 4 वेळेस 21-21 दिवसांची सेवा सुरू केली. 21 दिवसाच्या सेवेमध्ये माझ्या खूपदा खंड पडलेला आहे, अखंड ती सेवा झालीच नाही. त्यामुळे मी तुम्हाला यावेळी 11 दिवसांची सेवा सांगते. जसं की मी सुद्धा ही 11 दिवसांची सेवा करणार आहे. मग तुम्ही उद्यापासून करू शकता किंवा गुरुवारपासून करू शकता. तर बघा, गुरुवारपासून 28 तारखेला आहे गुरुवार, 28 नोव्हेंबरला, तेव्हापासून जरी तुम्ही दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसाची केली, सॉरी 11 दिवसांची केली तर जास्त 2-4 दिवसांची झाली तरी ठीक आहे, खूप चांगलं आहे, पण 11 दिवसांची करा. अनुभव घ्या, 100% अनुभव येणार. तुमचा प्रश्न आज नाही सुटला, एक महिन्यामध्ये नक्की सुटेल, पण अनुभव हा येतोच. जे काही आजारपण असेल ना त्यावरती लवकर प्रभाव होतो. मग तुमची संतती प्राप्तीसाठी तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकता. जसं की मी ह्या सेवा संतती प्राप्तीसाठी करत आहे आणि बघू आपण मी ज्या वेगळ्या सेवा सुरू केलेल्या आहेत त्या सेवेंचा किती लवकर फरक पडतो, त्यानुसार मी तुम्हाला पुढे तशी माहिती शेअर करेल. काही प्रश्न असतील, तुमच्या समस्या असतील तर त्या स्वामी महाराजांना कमेंट्समध्ये सांगा. आणि खूप जणांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांना मी रिप्लाय करते. काही जणांचे प्रश्न असे असतात की स्वामी चरित्र सारामृत पारायण कसं करावं. बघा, यावरती मी डिटेल्स व्हिडिओ शेअर करेल, पण आता सध्या एका ताईंना सुरू करायचं आहे. तर यामध्ये आहेत 1 ते 21 अध्याय. तुम्ही इथे बघू शकता, पहिला अध्याय आणि 21 पर्यंत एक पूर्ण पारायण. तर एका बैठकीमध्ये पहिला अध्याय वाचन करून आपल्याला 21 अध्यायापर्यंत कंटिन्यू 1 ते 21 वाचन करायचे आहेत. म्हणजेच आपलं एक पारायण होईल एका बैठकीत. आता तुम्हाला एका बैठकीत पारायण करायचं आहे. तुम्ही 1 ते 10पर्यंत वाचले, काहीतरी अडचण आली किंवा तुम्हाला फोन आला, मध्येच उठलात, असं चालणार नाही. एका बैठकीत 1.5 तासामध्ये एक पारायण होतं. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. दुसरीसुद्धा एक सोपी पद्धत आहे. दोन पद्धतीने हे पारायण करू शकता. मी यावरती तुम्हाला नक्की डिटेल्स माहिती देईल. आता यापुढे सुद्धा आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे, मांडणी वगैरे कशी करावी हे सुद्धा मी व्हिडिओ लवकर शेअर करेल, म्हणजे तुम्हाला त्या पद्धतीने सेवा करता येईल. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा साधी सोपी सेवा आहे, ज्या सेवेमुळे तुम्हाला गुरुचरित्र केल्याचं फळ मिळणार आहे. तर त्या सेवासुद्धा पुढे पाहू. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला ऐकायला मिळतील. स्वामी महाराजांची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.